तर मित्रांनो, आज आपण ॲरिड रिजन म्हणजे सूक्ष्मकटिबंध एरिया जिथे पाण्याची खूप कमतरता असते असा परिसर बघणार आहोत आणि नक्कीच तेथे असणाऱ्या वनस्पतींची एक छोटीशी माहिती आपण पाहणार आहोत. जे ग्राउंडवरती एक्झॅक्ट काय सिच्युएशन असते त्या प्रत्येक परिस्थितीची आपण आज शहानिशा पाहूयात. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडेल, पाहूयात. तर आपण आज पाहू शकतो या एरियामध्ये बऱ्याच वनस्पती आहेत. एक कॉमन वनस्पती आपल्याला पाहायला मिळेल, ही विलायती बबूळ नावाची एक वनस्पती आहे. तर ही आहे एक ॲक्च्युली परदेशी वनस्पती आणि खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला संपूर्ण भारतामध्ये आढळून येते. अशी ही विलायती बबूळ आपल्याला सूक्ष्मकटिबंध एरियांमध्ये पाहायला आढळते. तर हिचे काटे आणि आता सध्या फ्रुटिंग चालू आहे, तर हिची फळं आपण पाहू शकतो. या प्रकारची फळं असतात, एक साधारण चवळीसारखी गवारसारखी फळं दिसतील आपल्याला. अशी ही वनस्पती. त्याचबरोबर येथे आपल्याला ॲस्टरेसी फॅमिलीतली काही वनस्पती सापडतील. हे आपण पाहू शकतो सस्याचे शीट आहे, ते आपण खूप सारे ससे आपल्याला इथे दिसणार तर नाही, बट खूप सारे सस्यांचं असणारं हे वातावरण, हॅबिटॅट आपल्याला पाहायला मिळतं. आणि पावसाळ्यात हा पूर्ण पट्टा पाण्याने भरलेला असतो, त्यामुळे आपल्याला इथे असा एरिया दिसतोय की संपूर्ण ठिकाणी माती माती आणि विलायती बबूळ. सर, तर ही शास्त्रीय नाव प्रॉसोफी चुलिफेरा आणि अशी विलायती बबूळ खूप खूप साऱ्या हिच्या उपयोग आहेत आणि ते उपयोग आपण आपल्या नेक्स्ट एपिसोडमध्ये बघूयात. तर असं ही विलायती बबूळ. तर अशाच नवीन माहितींची आपण देवाणघेवाण करूयात आणि सापडूयात पुन्हा एका नवीन दिशेने आणि त्या माहितीकडे जी आपल्याला मूळ निवासी यांच्याकडून माहिती मिळेल. तर मित्रांनो नमस्कार. आज आपण सूक्ष्मकटिबंध एरियामध्ये फिरत आहोत आणि फिरताना बऱ्याच इथल्या वनसंपदा आणि पक्षीसंपदा पाहणार आहोत. तर अशा बऱ्याच वनस्पतींची माहिती घेत असताना सूक्ष्म कटिबंध भागांमध्ये कुठल्या वनस्पती आहेत त्या बघूयात आपण आणि त्याचबरोबर येथे असणाऱ्या जैवविविधतेची माहितीसुद्धा घेऊयात. साधारण खूप मोठा परिसर आहे आणि येथे मोठ्या प्रमाणात ॲरिड रिजन आणि ओपन रान असल्यामुळे, मोकळं रान आहे, त्यामुळे इकडे आपल्याला विलायती बबूळ जी एक्झॉटिक स्पीसीज, इन्व्हेजिव्ह स्पीसीज आहे, म्हणजे बाहेरून आलेली प्रजाती जी आज आपल्या मूळ प्रजातींवरती पेक्षाही जास्त आपल्याला सापडून येते, आढळून येते. म्हणजे त्याचे नक्की आपल्याला काय फायदे आहेत का, त्याचे तोटे आहेत का, आणि इथली असणारी वनसंपदा आणि येथे असणारी जी काही बायोडायव्हर्सिटी, जैवविविधता आहे त्यावरती याचा काही परिणाम होत आहे का, नक्कीच याची माहिती आपण आज थोडक्यात घेऊयात आणि तुम्हालासुद्धा आवडेल. तर पाहूयात आपण येथील वनसंपदा. संपूर्ण जागेवरती विलायती बबूळ आपल्याला दिसत आहे आणि त्याच विलायती बबूळच्या खाली आपण बघू शकतो एक ॲस्टरेसीचं प्रजातीचं एक आहे, ब्लुमिया ज्याला म्हणतात, हे आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण पाहू शकतो दूर दूरपर्यंत फक्त आपल्याला विलायती बबूळ आणि या टाईपचं एक गवत आहे जे साधारण ॲरिड रिजनमध्ये आपल्याला आढळून येतं. आणि ह्या ब्लुमिया पाहूयात अजून आपल्याला इथे काय वेगवेगळ्या वनस्पती मिळत आहेत, काय बायोडायव्हर्सिटी इथली. आपण पाहू शकतो आपल्यासमोर एक पाणथळ जमिनीचा भाग आहे जिथे पावसाळ्यामध्ये पाणी साचतं आणि अशा ठिकाणी आपल्याला सूक्ष्म कटिबंधामध्ये या प्रकारच्या गवताच्या प्रजाती आढळून येतात. तर आपण इथे बघूयात कुठल्या कुठल्या आहेत. एक ब्लुमियाची स्पीसीज आहे, ही पाहू शकतो आपण. त्यानंतर येथे एक क्रोग्रास आहे, ही क्रोग्रासची व्हरायटी आहे. आणि बऱ्याच छोट्या छोट्या हर्ब्स आहेत इथे. एक अबुटिलॉन आपल्याला इथे आढळून आले आणि हे अल्टरनॅन्थेरा. अल्टरनॅन्थेरा आपल्याला सगळीकडे आढळून येतात. हे अशी त्याची फ्लावरिंग असते.
असं आपण पाहूयात अजून काय आढळून येतं आहे का. समोर आपण विलायती बबूळ बघू शकतो. मित्रांनो, आपण बघू शकतो इथे टिटवी ही विश्रांती करते आणि ॲरिड रिजनमध्ये हे खूप सुंदर दृश्य आहे की इथे टिटव्या आपल्याला खूप बघायला मिळतात. ही ती टिटवी. खूप जास्त ऊन आहे आणि आम्ही ॲरिड रिजनमध्ये फिरतो आहे. तर आज आपल्यासोबत संतोषसुद्धा आहे. संतोष, कसं वाटलं आहे सूक्ष्म कटिबंध एरिया?
हॅलो. एकदम खूप अ, जास्त ऊन लागत आहे आपल्याला इकडे. कुठे आजूबाजूला तुम्हाला बघायला भेटत आहे, हे फक्त छोटे छोटे श्रब सारखे दिसणारे विलायती बाबू याला बोलतात. हे फक्त आहे याच्याच सावलीत आपण आजूबाजूला लांबपर्यंत तुम्हाला कुठेच पाणी भेटणार नाही. त्याच्यामुळे एस I रिजनमध्ये फिरताना तुम्ही नक्की तुमच्यासोबत कॅप आणि पाणी असू द्या.
तर अशी मोहाची आणि मोलाची माहिती ही आपल्याला सं संतोषने दिलेली आहे. तर नक्कीच अशी एरिया फिरताना खूप चांगला अनुभव तर येतोच आणि आपल्याला अशा एरियामध्ये फिरताना बर्डिंग्स तर खूप चांगले होते. इथला फ्लोरा हा खूप वेगळा असतो. वनस्पती आणि पक्ष्यांसाठी ॲरिड रिजन हे खूप सुंदर. बऱ्याच ठिकाणी फिरताना आपल्याला अनुभव तर खूपच आलेले आहेत आणि प्रत्येकाने आपली ही एक ओळख आणि निसर्गाचे जतन काय असतं याची चाहूल ठेवली पाहिजे. आणि अशी भटकंती करत असताना आपल्याला बऱ्याच गोष्टींचा अनुभव तर येणारच आहे, पण अनुभव घेताना प्रत्येकाने आपला परिसर हा कसा कन्झर्व झा होईल याची जाण ठेवली पाहिजे.